पण हे तुम्हाला जाता जाता गंमत पण दिसणार आहे. आता तुम्हाला घरं जी पार वेगळीकडे वगैरे दिसतात, आत्ता तुम्हाला सेटवर कळेल की ती घरं किती आजूबाजूला आहेत ना. आता इथे समोर कोणाचं घर आहे जे समोर दिसतंय?
आता करेक्ट समोर दिसतंय ते गाडे पाटलांचं घर आहे, जयंतच्या समोर.
चला आता तिकडे जाऊया.
तिकडे आणखी एक गंमत तुम्हाला माहितीये का, इथे आमचे मेकअप रूम्स आहेत.
येस, ही मेकअप रूम आहे.
येस, इथे आतमध्ये खूप मेकअप रूम्स आहेत आमच्या, लाईनीनी सगळ्यांच्या मेकअप रूम्स आहेत आणि आम्ही त्या शेअर करत असतो. आणि कधी कधी तर आमचा आता एवढा छान ग्रुप झालाय की आम्हाला सगळ्यांना दोघी दोघींना दिलेले असतात रूम्स, पण आम्ही एकाच रूममध्ये पडलेलो असतो आणि खूप मजा करत असतो. तर इकडे आमच्या मेकअप रूम्स आहेत, इकडे आमच्या जयंतचं हे घर आहे आणि आता समोरच गाडे पाटील आहेत. या बरं, लोकमत तुमचं स्वागत करण्यासाठी स्वतः गाडे पाटील इथे उभे आहेत, हाताला असा असा नमस्कार करून. तर त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या परमिशननी आपण त्यांच्या घरात जाऊया. या.
काय परमिशन घेण्याची स्टाईल आहे. <laughs> ओके, वा. त्यांच्या घरातही आपण घुसखोरी करणार आहोत ना, कारण कोणीच नाहीये घरात.
येस, ऑफकोर्स. आणि प्लीज, मंगल आहे मी, मी कोणाच्याही घरात जाऊ शकते आणि कधी जाऊ शकते. चलो
सो आत्ता मीनाक्षीचा सीन लागल्यामुळे ती गेलेली आहे, पण आत्ता आपल्याला स्वाती दाखवणार आहे आणि नंतर पुन्हा एकदा मीनाक्षी आपल्याला जॉईन होईल. सो स्वाती प्लीज आता आम्हाला हे घर दाखव.
या, आपण इकडूनच जाऊया आतमध्ये. मला पर्सनली जसं जयंतच्या घराचं नेपथ्य इतकं आवडलंय ना, तितकं गाडे पाटलांचं आवडलंय. याचं कारण असं, इतकं लॅविश आणि इतकं मोठे आणि मोठ्या प्रमाणावर वेगवेगळं त्यांनी स्थान दाखवलंय आणि त्या सगळ्याचा वापर त्यांना प्रॉपर करता येतोय. म्हणजे आपण इथून समोरून आल्याला इथे हे डायनिंग टेबल दिसतंय, हे इथे मध्ये त्यांची मीटिंगची एक जागा दिसतीये ही इकडे अशी. त्यानंतर इकडे पण त्यांचे काही सीन्स होतात. म्हणजे सीन्स एकाच ठिकाणी एका लोकेशनवर वेगवेगळ्या जागांमध्ये कसे करता येतील याच्यासाठी ह्या जे काही बारीक बारीक गोष्टी नेपथ्यकाराने केलेल्या आहेत, हॅट्स ऑफ आहे त्यांना. ज्या दिवशी मी हा सेट बघितला तेव्हा मी म्हटलं असा ओरिजिनल बंगला पाहिजे आणि तो स्वतःचा पाहिजे, मालकीचा, भाड्याबिड्याचा नको. म्हणजे तो जो काही आनंद आहे ना, तो मला इकडे आल्यावर वाटलं की यार ऐसा चाहिए जो चाहिए वो यही कमाना है अपने को. तर हे असं त्यांचं इकडे अशी बैठकीची रूम आहे, ही बाहेरचीच आहे. इकडे त्यांच्या मीटिंग्ज होताना दाखवलेल्या आहेत. आणि हा त्यांचा देवारा आहे इकडे, हा त्यांचा देवारा आहे.
अंबाबाई आहे, आपण नमस्कार करूया. अनेक देव इथे ठेवलेले आहेत. आणि आता इकडून आपण या बाजूला येऊया.
पण माझ्या मते आजही काहीच सीन नाही लागलेत त्यांचे.
नाही, आज गाडे पाटलांचा पण नाही आणि जयंत जान्हवी पण नाही आहे. सो आम्ही जरी वेगवेगळ्या ठिकाणी राहत असलो आणि जान्हवी तुम्हाला घरी येताना दिसत नसली माहेरी, तरी आम्ही रोज सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता आणि असे आम्ही 13.5 तास सगळे एकाच सेटवर एकाच ठिकाणी गेटच्या आतमध्ये असतो आणि एकाच लोकेशनवर आमची सगळी घरं आहेत. त्यामुळे आमची जानूच्याच बाजूच्या रूममध्ये आमची लक्ष्मी असते मेकअप रूममध्ये, त्यामुळे आई तिला भेटत असते आणि लक्ष्मी निवास इथे ह्याच सेटवर असल्यामुळे आम्ही समोरासमोरच कायम आमची जानू येत असते. ही गंमत आहे त्याची. पण ते वेगवेगळी लोकेशन्स दिसत असल्यामुळे ती आणखी एक वेगळी गंमत दाखवण्यात आलेली आहे. पण त्यामुळे मजा येते काम करताना.
आता हा एक एरिया आहे माझ्या मते, हाही एक सिटिंग एरिया आहे.
आता शूट नाहीये म्हणून हे सगळं सामान दिसतंय बघा तुम्हाला. आणि हे अतिशय इम्पॉर्टंट आहे, आमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहे हा. आणि आता इथे पण काही मीटिंग्स होत असतात. गाडे पाटलांची ही खुर्ची आहे, त्यांचा जो दरबार भरतो <laughs> त्यातली ही त्यांची खुर्ची आहे. आणि
मंगल घेते का ती खुर्ची? मंगलला खुर्चीवर बसण.
मंगलला आवडेल ही खुर्ची घेऊन पळून घेऊन जायला, पण काय आहे नेमकं लक्ष्मी निवास बाजूला असल्यामुळे मंगल जर हे घेऊन गेली तर सगळ्यांना कळणार, त्यामुळे मंगललाही घेऊन जाऊ शकत. पण इन जनरलच मला खूप आवडतं हे सगळंच. इथे आपल्या महाराजांची मोठी फ्रेम आहे, त्यामुळे खूपच छान असं हे सगळं दिसतंय. आणि किती लॅविश आहे बघा. 2 बेडरूम्स आहेत आणि हाईट, हो हाईट म्हणाल ना तर इतकी मोठी आहे.
हाईट पण जास्त आहे.
आणि वरती बघा कसं ते लाईट्स आणि हे सगळं लावलेलं आहे.
हा सगळा लाईट सेटअप आहे. प्रेक्षकांना सांगायच्या गोष्टी म्हणजे जो काही वरती तुम्ही बघताय हे सगळे काळे पडदे, सो ते त्याच्या आत सगळ्या लाईट्स आहेत.
इथे एक बेडरूम आहे, या इथे जास्त पसारा दिसत नाहीये त्यामुळे तुम्हाला दिसेल. ही बेडरूम आहे. आता ही I think सिद्धूची बेडरूम आहे असं मला वाटतंय. सो ही एक बेडरूम आहे. या बाजूला बेड दिसतो, इथे थोडं सामान ठेवलंय, हे असं सगळं आहे इथे.
आणि जेव्हा ज्या ठिकाणी शूट करायचंय तेवढंच क्लिअर केलं जातं.
आणि
सो तेवढ्या तेवढ्या गोष्टी लगेच राईट दुसरीकडे.
करेक्ट. आणि मग त्या त्याप्रमाणे ते बाकीचं शूट केलं जातं. आता आपण थोडंसं बाहेर जाऊया.
सो आता किचनमध्ये बघूया. जेव्हा शूट नसतं तेव्हा किचन कसं असतं आणि किचनमध्ये काय गोष्टी असतात, खऱ्याखुऱ्या आहेत की खोट्या आहेत, जरा बघूया जाऊन आतमध्ये.
या या या.
सो हे किचन ओपन किचन आहे. वाव,
मला हे असं खूप आवडतं.
हां, नवीन स्टाईल आहे.
नवीन स्टाईल आहे ही ॲक्च्युली.
वा वा वा.
असं मध्येच गॅस वगैरे आणि असं तसं. बघा सगळा पसारा दिसत असेल तुम्हाला, पण हा आत्ता शूट नाही आहे म्हणून आहे. मग हे क्लिअर करून इथे सीन होणार. आणि हा फ्रीज वगैरे ठेवलेला आहे. हा किती सुंदर फ्रीज आहे बघा. असं सगळं ठेवलेलं आहे इकडे. आम्ही याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आणून ठेवतो, जर आम्हाला काही ठेवायचं असेल फ्रीजमध्ये ठेवूया आणि मग संध्याकाळी खाऊया वगैरे टाईप्स.
ओके. अच्छा, ओके.
तर आम्ही आमच्या वस्तू आणून ठेवतो इकडे.
तो मायक्रोवेव्ह पण वापरता की?
हो हो, चालू स्थितीतलं आहे, सगळं चालू स्थितीतलं आहे.
ओके.
आणि सामान ठेवलेलं आहे इकडे बरंचसं.
येस.
आता या भांड्यांमध्ये काही असेल अशी आपली अपेक्षा असेल तर तसं काही नसतं. हे आम्ही ॲक्टिंग करत असतो अशी, काही नाही आहे. <laughs> आणि कढया वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत. कढया आणि असं सामान इथे थोडंफार पडलेलं आहे. हे बघा इकडे सगळं असं सामान पडलेलं आहे, पण हे सगळं क्लिअर होणार नंतर.
आणि इथे एक खुफिया जागा आहे जी मला तुम्हाला खास दाखवायला आवडेल, कारण ती जागा तुम्हाला वाटते की वाव, तिथे गेल्यानंतर वर काहीतरी आणखीन छान रूम्स आहेत, पण ते ना कसं असतं, मी आता स्वातीलाच विचारते, कारण हे दाखवतात वरती रूम आहेत पण ते रूम खालीच शूट होतात, right?
Correct correct correct.
So ती जागा जरा आपण सांगूया प्रेक्षकांना.
बेसिकली असा एक गाडे पाटलांच्या इथे एक असा वरती जायची ही शिडी दिसती आपल्याला.
हां.
ही शिडी जशी वर जाते तशीच वरनं खाली पण घेऊन येते माणसाला. ती खालीच आणते कारण वरती काहीच नाही आहे. वरती ॲक्च्युली इथपर्यंतच त्या पायऱ्या आहेत आणि जी वरची रूम म्हणून दाखवायची असते ती खालचीच रूम दाखवली जाते. आणि मग त्यावेळेला तिकडचं सगळं डेकोरेशन चेंज करतात.
ओके.
म्हणजे तिकडच्या फ्रेम्स चेंज करतात, तिकडचं चादरी चेंज करतात, की आपल्याला वाटतं ही एक अजून एक वेगळी खोली आहे. आणि मी तुम्हाला सांगते, असं 1 BHKच्या एका सेटअपमध्ये मी एक सिरियल केली होती ज्याच्यामध्ये आम्ही 4-5 रूम एकाच रूममध्ये दाखवल्याही होत्या, क्रिएट करण्यात आल्या होत्या. ही सगळी नेपथ्यकाराची, प्रोड्युसर आणि हे सगळे मिळून जे काही ठरवतात याच्यातून हे घडत असतं. त्यामुळे ही गंमतच आहे सगळी आणि आम्ही बघत असतो.
आणि ही सेट सफरची खरं तर गंमत आहे की प्रेक्षकांना ज्या काही गोष्टी खरं तर काही माहितीच असतात, अर्थात ऑफकोर्स इतकी वर्ष आपण मालिका बघतोय त्याच्यामुळे कुठे थोडासा चीट हा प्रकार माहितीच असतो, पण आत्ता असे काही जेव्हा मोठाले हां लक्षात येत नाही अर्थात.
पण ते पटकन लक्षात येतच नाही, कारण प्रेक्षकांना असं वाटतं की अरे हे काहीतरी वेगळं आहे, पण ते नाही. बऱ्याच वेळा चीटही केलं जातं आणि ते तुम्हाला पटकन लक्षात येत नाही. पण छान आहे, म्हणजे जे काही चालतं ती गंमत असते, आमच्यासाठी गंमत असते. आम्ही पण सरप्राईज होतो की अरे ही खोली आपण असताना अशी दिसते, नंतर ती किती वेगळी दिसते. त्यामुळे खूप छान आहे यांचं हे घर. मला बांधायचं असं एक आयुष्यात घर. मी सांगते तुषारला. <laughs>
तुषार म्हणाल का केलंस तू हे सेगमेंट?
हो हो हो, नक्कीच. त्याच्यासाठी तुम्हाला माझ्या गावच्या घरी पण यावं लागेल.
नक्की आवडेल आम्हाला.
गावी मी, हो मग गावी माझं गणपतीचं मंदिर आहे आमचं आणि गावचं घर आहे आणि खूप मस्त आहे.
हो हो हो. येस.
तिकडे पण तुम्हाला मज्जा येईल. ये तिकडे तू.
नक्की नक्की.